नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. महाराष्ट्रातील जवळजवळ सगळ्याच भागामध्ये आता परतीचा मान्सून सुरू आहे आणि हा पाऊस जो आहे ना, अतिशय वेगात, कमी वेळात अधिक पाऊस पडतो आहे. ज्या भागात शेती आहे, शेतीचं मोठं नुकसान होत आहे. खरीप हंगामातली पिकं काढणीला आलेली आहेत आणि त्यामुळे या पावसाचा फटका बसतोय. रब्बी हंगामाला याचा लाभ होईल, पण आता खरीप हंगाम काढणीच्या वेळा धोक्यात आहे. पाण्याची पातळी वाढती आहे, सगळे धरणं भरून वाहत आहेत, त्यामुळे पिण्याच्या पाण्याची चिंता राहणार नाही. या सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, पण एक गंभीर बाब सर्वांच्या लक्षात आणून देण्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. आपल्याकडे पाऊस कसा मोजला जातो, कुठे किती पाऊस पडला याची रोज नोंद ठेवली जाते आणि या नोंदी एकूण शेतीचं नुकसान काय झालं, कुठे अतिवृष्टी झाली यासाठी अतिशय आवश्यक असतात. शासकीय मदत देण्यासाठी पावसाची आकडेवारी, अचूकता ही अतिशय महत्त्वाची असते. आपल्याकडे सगळ्या गावात शक्य नाही झालेलं आत्तापर्यंत, परंतु मंडलनिहाय पाऊस मोजण्याची यंत्रणा महसूल विभागामार्फत होती आणि प्रत्यक्ष त्या ठिकाणी दररोज सकाळी 8 वाजता पाऊस मोजला जायचा. कायम पावसाळ्यातले हे 4 महिने तर हे गरजेचंच होतं. आणि ही सगळी आकडेवारी मंडळाची तालुक्याला, तालुक्याची जिल्ह्याला यायची आणि ती कलेक्टर ऑफिसमधनं सगळ्यापर्यंत पोहोचायची. अगदी आयुक्त कार्यालयापर्यंत याच्या नोंदी असायच्या. काय झालंय, मॅन्युअली करण्यामध्ये काही अडचणी निर्माण व्हायला लागल्या, दुर्लक्ष करायला लागले लोक आणि त्याच्यामुळे ॲटोमॅटिक यंत्रणा, सगळं सेन्सर थ्रू असं करण्याचा विचार आला. चांगली गोष्ट आहे, तंत्रज्ञान जर विकसित झालं असेल आणि महावेदनी हे सगळं काम हाती घेतलं. हाती आलेल्या माहितीनुसार स्कायमेट या खाजगी एजन्सीला हे काम दिलं आहे आणि ती एजन्सी त्यांची यंत्रणा वापरून पाऊस कुठे कुठल्या मंडळात कसा पडला याचे सेन्सरद्वारे नोंदणी होते आणि ती नोंदणी झालेले पावसाची आकडेवारी कळवली जाते. पण गेल्या 3 वर्षात मॅन्युअली जे होतं ना, त्यापेक्षा अतिशय वाईट अनुभव आहेत. कारण पाऊस पडतो वेगळ्या गतीचा, त्याची नोंद होते ती चुकीची, ती चुकीची झालेली नोंद त्यात दुरुस्ती व्हायला 72 तास लागतील, 72 तासामध्ये आकडेवारी योग्य येईल असं हे कॉन्ट्रॅक्टमध्येच दिलं आहे. बघा, म्हणजे यंत्राद्वारे जर समजा एखादी गोष्ट होत असेल तर त्याची अचूकता ही अधिक आली पाहिजे की नाही? पण होतंय वेगळंच. यंत्र आल्यानंतर अचूकतेला 72 तास 3 दिवस लागतात. कमाल आहे की नाही? असं का होतं? ही यंत्रणा विकसित करता येत नाही का? अत्याधुनिक तंत्रज्ञानामध्ये जर नोंद त्या त्या वेळेला घेतली असेल तर ती योग्य नोंद घेण्यात काय अडचणी आहेत? सेन्सर त्यावेळेला बरोबर जे काही टायमिंग तुम्ही ठरवलं असेल त्यावेळेचे रिडिंग देत नाही का? हे लोकांना काही सांगितलं जात नाही. आता बघा, उदाहरणं अशी आहेत अनेक ठिकाणची. लातूर जिल्ह्यातल्या औसा तालुक्यात मागच्या आठवड्यात 3 मंडळामध्ये अतिवृष्टी झाली. प्रचंड पाऊस, म्हणजे शेतात कमरे इतकं पाणी उभं राहिलं आणि दुसरे दिवशी 30 मिलीमीटर पावसाची नोंद या 3 मंडळामध्ये आली. लोकांना आश्चर्य वाटलं, पण काही नाही, जी नोंद आली ती शासकीय यंत्रणेला कळवावी लागते. 3 दिवसानंतर 90 मिलीमीटर तिकडे पाऊस झाला असं सांगण्यात आलं. लातूर शहरामध्ये 2 दिवसापूर्वी लातूरच्या इतिहासात झाला नाही एवढा मोठा पाऊस झाला. एकच तास, की त्या एक तासाच्या पावसाने अक्षरशः दानादान उडवून टाकले. जिकडे बघावं तिकडं पाणीच पाणी अशी अवस्था होती. एवढा मोठा पाऊस झाला आणि दुसरे दिवशी पावसाची नोंद 18.3 मिलीमीटर अशी सांगण्यात आली. माहिती कार्यालयाच्या वतीनं की अरे असं कसं झालं, आम्हाला माहिती नाही सर, हे महावेदच्या वतीनं आलेली आकडेवारी आम्ही तुम्हाला सांगतोय. कलेक्टरनं विचारल्यानंतर कलेक्टर म्हणाल्या, वर्षा ठाकूर घुगे, मी ही माहिती बघते, असं व्हायला नको. RDCंचा फोन आला. RDC असं म्हणाले की सर आमच्या हातामध्ये काहीच नाही आहे, महावेदच्या मार्फत ही सगळी यंत्रणा होते, तुमचं म्हणणं आम्हाला मान्य आहे, परंतु आम्ही यात काही करू शकत नाही. बघा, शासकीय यंत्रणेची हातबलत आहे, कारण कोणीतरी बाहेरचा मोजतोय, ते सांगतोय, फक्त आलेले आकडे पुढे सांगणं एवढंच त्यांना माहिती आहे. तर काही वेळेला ह्या दुरुस्त्या होतही नाहीत. 72 तासानंतर खरी आकडेवारी येते का? आली तर ती पोचते का? शासन दरबारी त्याची नोंद होते का? आता एक दिवसात जर 65 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस झाला तर त्याला अतिवृष्टी म्हटलं जातं. मग तिकडे अतिवृष्टी झाली याची जर नोंदच नसेल सरकार दरबारी, मदत द्यायची कशी?
पीक विमा कंपन्यांकडचा हा सगळा कारभार गेले 3 वर्ष झालं खाजगी कंपन्यांमध्ये हे सगळं शेतकऱ्यांचा पीक विमाचा विषय आहे. आता तो एक आणखीन मोठा विषय आहे. पाऊस पडला तर आमच्याकडे आमच्या आकडेवारीमध्ये त्याची नोंदच नाही, इथपासून सगळं सांगितलं जातं. आता ही शासकीय यंत्रणा खाजगीला दिली आणि त्यांचं आणि पीक विमा कंपन्यांचं साटलोटं नसेल असं सांगण्याची गॅरंटी कोण घेणार आहे? अनेक ठिकाणी पाऊस पडला, मुळात झाले काय की मंडलनिहाय पावसाची नोंद होते, प्रत्येक गावातल्या शिवारात वेगवेगळ्या पद्धतीचा पाऊस पडतो आहे, पण त्यांची नोंद घेणार कोण, त्यांचं म्हणणं ऐकणार कोण? आणि मग GPS tag आले, सगळं जरी झालं तरी अजून वेगवेगळी कारणं सांगितली जातात. आणि शेतकऱ्याची पिळवणूक कशी करायची या सगळ्या कंपन्या फक्त आपल्या ताटामध्ये तूप कसं टाकून घेता येईल यासाठी धडपडत असतात. पण जो इथला शेतकरी रात्रंदिवस काबाड कष्ट करतोय त्याला त्याच्या जीवनात आनंद मिळवण्यासाठी आपल्याला काय योगदान देता येतं, आपण काय मदत करू शकतो या भावनेनं काम केलं जात नाही. फक्त कागद काळे केले जातात आणि योग्य वेळी त्याच्यावर लाल रेघ मारली जाते आणि अडवणूक केली जाते. त्यामुळेच ह्या सगळ्या समस्या आहेत. मुळात काय झालंय की अशा समस्यांकडे ह्या समस्या आहेत याचा अभ्यास कोणी करत नाही. हा समजा अभ्यास कोणी केला आणि मांडणी केली त्याची कोणी दखल घेत नाही. राजकीय पुढाऱ्यांना वेळच नाही. संघटना वेगवेगळ्या ज्या आहेत ना त्यांचे अजेंडेच वेगळे आहेत आणि त्यामुळे हे जे मूलभूत प्रश्न आहेत या मूलभूत प्रश्न हे असेच लोंबकळत पडतात. या प्रश्नांचा निपटारा व्हायला हवा हे कागदोपत्री मान्य केलं जातं, प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी होत नाही. आणि म्हणून केवळ एक पावसाची आकडेवारी हा लोकांना क्षुल्लक वाटतो विषय, ह्याच्यात काय एवढं, पण त्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. आणि दुर्दैवाने जर पायात जर कच्चा असेल मग इमारत कशी उभी राहणार? तुम्ही हे प्रूव्ह कसं करणार की आमच्या भागामध्ये जास्त पाऊस झाला किंवा कमी पाऊस झाला, जे काही झालं असेल ते. हवामान बदल अतिशय वेगाने होतो आहे. आगामी काळामध्ये हाच एक मुख्य मुद्दा असणार आहे. पण या विषयाकडे म्हणावं तसं लक्ष कोणी देत नाही. फक्त बोलाचीच कडी बोलाचाच भात, खाऊनिया तृप्त कोण झाला अशी अवस्था होती आहे. नुसते खोटी आश्वासनं दिली जातात, त्याची अंमलबजावणी मात्र होत नाही. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.